पडतंय. आता सगळीच्या सगळी खाली बसा. आता पंच कोण आहे? बाळासाहेब हाके, एक तज्ञ पंच, बामणीच्या तालमीचे कुस्ती कोच, हिंद केसरी आणि डीवायएसपी सुनील बापू साळुंके यांच्या तालमीमध्ये सध्या ते कुस्ती कोच आहे. आणि ही कुस्तीचं मैदान शिस्तबद्ध होण्यासाठी मुबारक भैया मुलानी आणि नागनाथ गायकवाड जरा हात वरती करा, यांच्याकडे रोज कुस्ती मैदान आहेत. आज वाकीचं मैदान यशस्वीरित्या पार पडते. बाळासाहेब हाके हाके पुढे बघा. दररोज कुस्ती मैदान पार पाडणारे मुबारक भैया आणि नागनाथ गायकवाड आज इथलं, उद्या एकवीस तारखेला लेंडवे चिंचाळ्याचं, तेवीस तारखेला पाटकळचं, भोश्याचं किती तारीख मुबारक? बावीस तारखेला भोश्याचं. हा दीपराज दीपराज चव्हाणनं ताबा घेतलेला आहे. रणजित आगलावेचा बचावाचा प्रयत्न, पंच बाळासाहेब हाके माती टाकण्याचं काम करतात. आता कुस्तीचं तर बोलायचं,
रणजित भाऊ एक हात लॉक करून उठा.
कोण विजयी होईल सांगता येणार नाही. अशा खट्ट कुस्त्या जोडाव्या तर नागा गायकवाड आणि मुबारक मुलानी यांनी. आता एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की. थोडा आवाज कमी येतो अजून, म्हणलं नाही तुम्ही. यात्रा कमिटी तुम्ही हात वर करा, फोटो बांधलेले सगळी. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की. अवघी दुमदुमली वाकी नगरी. शबास, अशी शिस्त पाहिजे मैदानला. अजून एक कुस्ती चालू आहे, बुरगे कुस्ती करा
ए सोडा तिकडे जाऊ द्या.
जरा चला.
काय त्याला माती टाकून बोलली.
सोडवाल मग ते पंच ऐकायचे तुम्ही.
ए, जाऊ द्या सोडा.
उन्हाळ्याचा दिवस आहे,
काय बोलाय तुम्ही? तुम्ही उभा राहिले. काय करायचं?
कुस्तीमध्ये घ्या बाळासाहेब.
घरला जावा म्हणा मग काय ते.
हे सोडले सोडले, चला सोडल्या ना यात्रा कमिटी सोडवा म्हणजे. हे चला चल चल, हे सुटली कुस्ती चला. आता एक कुस्ती सगळ्यांनी बघा, तुम्ही पैलवान आता बाहेर चला. पाकिट देत कुठे जात नाही, वाकीकर मंडळ तसं करत नाही. कुस्ती लावली म्हणजे पाकिट देणार, पैसे कोणाला राखणार नाही. कुस्ती समोरासमोर.
दोघेही पट्टीचे खेळाडू आहेत, चांगल्या चांगल्या तालमीमध्ये आहेत. दोघांचे कोच माग आहेत. दोन्ही वजनानं तेवढेच, उंचीनं तेवढेच, दोघांच्या चड्ड्या सारख्याच. मलाही ओळखायला नाही यशदीप कोण आणि रणजित कोण.
आज चालू.
होय यात्रा कमिटी बरोबर का? पैलवान ओळखायला ना. आता थोडी दाढी वाढलेला दिसतो तो रणजित जवळ्याचा, अनुभवानं जास्त. हो हो हो.
हा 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 हा.
किल्ली पळून जाण्याचा प्रयत्न यशदीपचा आणि हो बस
आत घ्या, आत घ्या, आत घ्या.
पंचाचा निर्णय. काय पैलवान, काय त्याची मांडी, काय त्याचा रट्टण, काय तो छतीचा बांधा, काय चालण्याची लाईट आणि काय तो पैलवानी रुबाब, सगळं ओके मध्ये.
ए ते काय उठून जा की लगेच. निघून बघ,
हे ओके मध्ये वाक्य सांगोल तालुक्यात देशाला माहित आहे. चार शब्दाच्या वाक्यामध्ये एकाच रात्रीमध्ये देशभर वाक्य गाजलं. काय झाडी, काय डोंगा, काय हॉटेल, समजा ओके मध्ये. आज वाकीचं कुस्ती मैदान, काय ते शिस्त, काय ते यात्रा कमिटी फेटे बांधून बसलेली, सगळं ओके मध्ये. दोन्ही सर, आज दोन्ही सरांचा सत्कार झाला.
निघायच बघ.
आणि मुबारक भैया मुलानी आणि नागनाथ गायकवाड यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीसाठी मला शंभर शंभर रुपयाचं बक्षीस. आणि विनोद चौगुले जरा पुढे या. विनोद भैया कुठे? देणगीदार या की आतमधनं थोडा जरा. पुढच्या वर्षी एक लाखाची कुस्ती लावा आणि शेजारच्या गावचा नियमन मलाही बोलवा. नागनाथ गायकवाड आणि मुबारक मुलांनी यांना मी सांगत होतो मला कुठेतरी बोलवत जावा जरा.
दीपू
काय त्यांचं लक्षच नव्हतं माझ्याकडे. काना पाटील बरोबर का?
निघायचं बघ, निघायचं उचल उचल.
पण हो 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 हो. उचल म्हणणं सोपं आहे पण उचलणं अवघड आहे. आता घे यशराज आणि रणजित थेट दीपराज. मला कुस्ती आता पैलवान वळखायला लागते. पण अनिल यमगर
दीपू ए पाणी पाणी बिर.
ते विठ्ठल नाना काय सुद्धा देत नाही कोणी. पंचपणा करतेत आणि मोकळे हाताने जातात सगळी.
निघायच बघ, बघ टाकेल.
खेडोपाड्यातील तालमीमध्ये वसतात आहेत, त्यांना कुठं मानधन नाही, कुठं पगार नाही, पदरचं पेट्रोल जाळून पोरं घेऊन जातात. कुस्ती करा, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती सुटणार नाही. यात्रा कमिटीचा आणि मुबारक भैया आणि नागनाथ गायकवाडाचा निर्णय. आणि बाकीची काही पोरं असतील तर आता नागनाथ गायकवाड आणि मुबारक मुलांनी तालीम चालू केली शिरशीला. ज्या तालमीमध्ये महेंद्र गायकवाड घडला त्या तालमीमध्ये तुम्हाला घडायचं आहे का? मला इवानाने विचारलं, महेंद्र खुराक किती लागतोय? मी म्हणत कांबळ घेऊन आलायस का?
ए नाही नाही
त्यांचा निर्णय घेतो.
ए नाही अजून, ए अजून नाही.
अरे बापरे, कुस्तीच म्हणजे कुस्ती जोडले गेली कुस्ती. शिरशीच्या तालमीतील दोन पोरं पोलीस, दोन पोरं मिलिटरी आणि देशात गाजतोय महेंद्र गायकवाड. आणि त्याला तयार करणारे मुबारक भैया मुलांनी नागनाथ गायकवाड हात वरती करा आणि टाळ्या वाजवा दोघांसाठी जरा. बस, एकाचा हिरा तयार केला. रणजित कुस्ती करा, दीपराज कुस्ती करा.
हाके वाजता जरा फिरत राहू.
दोघे वजनानं तेवढेच, उंचीनं तेवढे, तब्येतीनं तेवढे. दोघाला दोन्ही पारड्यात ठेवलं तर दोघांचं वजन सारखंच असेल.
निघायच बघ.
अशी कुस्ती जोडणारे लक्ष म्हणतात त्या रोगे नागनाथ गायकवाड आणि मुबारक भैया आणि तज्ञ पंच बाळासाहेब हाके, बामणीचे कुस्ती कोच बाळासाहेब हातवरती करा. प्रत्येक फडामध्ये पंच असतात, कोणावर अन्याय होत नाही. समोर कुस्ती बघतात ना. बोला मुबारक भैया,
ओ अंगावर येतंय चडी धरून, चडी धरून अंगावर येतंय.
कुणाला फेटा बांधायचाय? नागा कुस्ती बघा, बाळासाहेबांना फेटा बांधायला लागलीत. कोण आहेत?
ओ साईडला हो जरा. हो
शहाजीआबा चव्हाण, दीपराजचे वडील. चौगुले इकडे या समोर, फिराकडे फिरा नुसतं.
सांगतोय बघा.
त्याला विनोद चौगुले म्हणतात. हातावरती करा. एकावन्न हजार रुपये दिलं.
यात्रा कमिटीचा असा निर्णय आहे, सदरची कुस्ती झाली तरच पैसे मिळतील, नाही तर मिळणार नाही. त्यामुळे ही कुस्ती सगळे लोक बघतात, ही कुस्ती कराच, कुस्ती करा.
कुस्ती होणार म्हणा की.
कुस्ती झालीच पाहिजे.
म्हणा की. होणारच की. म्हणा मग मोठ्याने, कुस्ती होणार.
होणार.
कुस्ती होणार.
होणार.
हा.
उठ नाही काय का?
कुस्तीबद्दलच बोलायचं. दोन्ही पैलवान एकसारखे, एका ताकदीचे. रणजीत आगलावीने ताबा घेतलेला आहे. कोपराचा घुटना मानेवरती, विनोद चौगुले आखाड्यावरती मातीवरती मांडी घातली. आता आता कारचे कपडे म्हणून उद्या बदलायची. माती आणि माता एका वेलांटीचा फरक आहे. माती घडवते आणि माता जन्म देते. मातीवरती बसायला लाजायचं नाही. अखेरची कुस्ती बरोबरी.